नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
अंबड नगरपालिकेच्या राजकीय आखाड्यात गंगाधर भाऊ वराडे यांचे नाव वादळ, प्रभाग क्रमांक एकमध्ये विरोधकांचे धाबे दणाणले. अंबड नगर परिषदेच्या रणधुमाळीत सध्या एकच नाव मोठ्या जोमाने उच्चारले जात आहे, गंगाधर भाऊ वराडे. प्रभाग क्रमांक एकमध्ये भाजप व महायुतीच्या या तरुण तडफदार नेतृत्वाने आपल्या सातत्यपूर्ण समाजकार्याच्या जोरावर अशी मुसंडी मारली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचे स्पष्ट चित्र दिसू लागले आहे. समाजातील सर्व स्तरातील लोकांना सोबत घेऊन चालणारे, जातीधर्माच्या भिंती दूर सारणारे, मनमिळाऊ आणि दिलदार व्यक्तिमत्व म्हणून गंगाधर भाऊ यांची ओळख निर्माण झाली आहे. निवडणुकीपुरती नव्हे तर गेली अनेक वर्ष निस्वार्थ भावनेने केलेले समाजकार्य हा त्यांचा ठसा उमटवणारा ठरलाय. युवकांचा लाडका आणि ज्येष्ठांचा आधारवड असलेल्या वराडे यांनी प्रभागासाठी विकासाचे नवे व्हिजन मांडले असून मतदारांनी ते अक्षरशः डोक्यावर घेतल्याचे चित्र दिसते. प्रचार दौऱ्यात मिळणारी प्रचंड गर्दी, उत्स्फूर्त स्वागत आणि जनतेचा उदंड प्रतिसाद पाहता ही निवडणूक आता एकतर्फी झाल्याचे राजकीय विश्लेषकांच्या चर्चेत आहे. गंगाधर भाऊंच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे विरोधकांची झोप उडाली असून त्यांच्या सर्व गणितांचा फोल उघड झालाय. प्रभागातील जमिनीवरील मजबूत पकड, जनसंपर्काची भक्कम पद्धत आणि प्रत्येक नागरिकाशी असलेली नाळ यामुळे विरोधक हवालदिल झाले आहेत. माझा लढा सत्तेसाठी नसून प्रभागातील प्रत्येक सामान्य माणसाच्या हक्कासाठी आहे. तुमची साथ आणि माझा विकास हेच माझे ध्येय, असे आवाहन गंगाधरभाऊ वराडे यांनी केले आहे. अंबड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एकमध्ये भाजपा महायुतीचे तरुण, तडफदार, अभ्यासू आणि सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून गंगाधरभाऊ वराडे यांची विजयाकडे वेगाने वाटचाल सुरू असल्याचे स्पष्ट संकेत दिसत आहेत. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.